मेष राशी. तुम्ही नवीन प्रकल्प सुरू करू शकता. कुटुंबात प्रेमविवाहाची चर्चा होण्याची शक्यता आहे. घरात आनंदी वातावरण असेल. जोडीदारासोबत प्रवास करण्यासाठी हा दिवस चांगला आहे. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्ही उत्साहित व्हाल. वृषभ राशी. भूतकाळातील चुका मान्य करून त्या सुधारण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले वर्तन ठेवा. इतरांसोबत तुमच्या योजना शेअर करू नका. आज तुम्ही कोणतेही वाद टाळावेत. चुकीच्या लोकांकडून सल्ला घेतल्याने नुकसान होऊ शकते. मिथुन राशी. कुटुंबात मतभेद असू शकतात. अनावश्यक असताना बोलणे टाळा. अनावश्यक खर्च तुमचे बजेट बिघडवू शकतात. गरज नसल्यास इतरांच्या कामात हस्तक्षेप करणे टाळा. आजारी असलेल्यांचे आरोग्य सुधारेल. कर्क राशी. तुम्हाला धार्मिक कार्यात रस असेल. मतभेद दूर करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायातील तांत्रिक समस्या सोडवल्याने आराम मिळेल. उच्च शिक्षण तुम्हाला उत्कृष्ट निकाल मिळवून देईल. तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. सिंह राशी. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजांकडे लक्ष द्या. कुटुंबात अंतर्गत मतभेद निर्माण होऊ शकतात. अव्यवहार्य निर्णयामुळे नुकसान होऊ शकते. सरकारी काम पूर्ण झाल्याने तुम्ही आनंदी असाल. रखडलेल्या कामांना थोडा विलंब होऊ शकतो. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. औषधांचा वापर काळजीपूर्वक करा. व्यवसायात अपेक्षित निकाल मिळणार नाहीत. आज तुम्हाला अनेक नवीन लोकांना भेटावे लागू शकते. शेजाऱ्यांशी संबंध ताणले जाऊ शकतात. तूळ राशी. आजचा दिवस खूप शुभ राहणार आहे. तुम्ही जागा बदलण्याचा विचार करू शकता. व्यावसायिकांना त्यांच्या योजनांमध्ये यश मिळेल. आरोग्याच्या समस्या सोडविल्या जातील. वैवाहिक जीवन अत्यंत रोमॅन्टिक असेल. वृश्चिक राशी. तुमच्या जोडीदाराच्या बोलण्याकडे लक्ष द्या. जवळच्या नातेसंबंधात विश्वासाची कमी निर्माण होऊ शकते. कामाच्या ठिकाणी चुका पुन्हा करणे टाळा. प्रवासादरम्यान अडचणींचा सामना करावा लागू शकतो. इतरांवर जास्त अवलंबून राहणे टाळावे. धनुराशी. आज तुमचे सर्व काम यशस्वी होईल. तुमचा जोडीदार तुम्हाला एक चांगली भेट देऊ शकतो. खाजगी नोकरी करणाऱ्यांना बढती मिळू शकते. ऑनलाईन खरेदी करत असाल तर मोठी सूट मिळू शकते. मित्र आणि नातेवाईक तुमच्यावर खूप खुश होतील.
मकर राशी. आज तुम्ही खूप व्यस्त असाल. तुम्ही तुमच्या छंदावर पैसे खर्च करू शकता. आर्थिक बाबींबाबत सावधगिरी बाळगा. नकारात्मक लोक तुम्हाला गोंधळात टाकू शकतात. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी तुमच्या क्षमतेचे कौतुक केले जाईल. तुम्ही इतरांना मदत करण्यास उत्सुक असाल. तुम्ही तुमची बचत गुंतवण्याची योजना कराल. काही कामांमध्ये शंका निर्माण होऊ शकतात. आज लोक तुमच्याकडे अत्यंत आकर्षित होतील. मीन राशी. आज तुम्हाला मोठे व्यवसाय करार मिळू शकतात. कुटुंबासोबत एखाद्या गंभीर विषयावर चर्चा करू शकता. तुमच्या मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. परदेशात व्यवसाय करण्याची संधी देखील तुम्हाला मिळू शकते. कोणालाही पैसे उधार देऊ नका.